नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, ITI instructor 1457 diploma versus डिग्रीची जे कोर्ट केस सुरू होती त्याची आज शेवटची हिअरिंग होती. त्यांनी दोन्हीही बाजूंनी आपली मते मांडलेली आहेत. कोर्ट केसचा निकाल सध्या राखून ठेवण्यात आलेला आहे. 4 ते 5 दिवसामध्ये कोर्टाचा निर्णय काय असेल हे तुम्हाला कळेलच. कोर्ट केसचा रिझल्ट जर डिग्री कॅन्डिडेट कडून जर लागला तर ज्या विद्यार्थ्यांना जॉईनिंग द्यायची बाकी होती त्या सर्व विद्यार्थ्यांना जॉईनिंग दिली जाईल. रिझल्ट जर डिग्री कॅन्डिडेटकडून जर लागला तर diploma वाल्या कॅन्डिडेटवर त्याचा कुठलाही फरक पडणार नाही, त्यांना तर आताही जॉईनिंग मिळालेलीच आहे. जर रिझल्ट diploma कॅन्डिडेटकडून जर लागला तर ज्या विद्यार्थ्यांची डिग्री झालेली आहे म्हणजे 12th plus degree अशा विद्यार्थ्यांना जॉईनिंग मिळणार नाही, त्यांची जे जॉईनिंग आहे ते रद्द करण्यात येईल. 4 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला कळेलच की diploma वर्सेस डिग्री कोर्टाचा निर्णय काय आहे तो. ITI instructor 1457 बाबत navin update आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.